तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आषाढी एकादशी निमित्त प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ यात्रेसाठी आलेल्या भाविकांना सामाजिक बांधिलकी म्हणून उपवासाचे पदार्थ वाटपावर भर देण्यात आला आहे. रामकृष्ण हरीच्या अखंड जयघोष, टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर नाचणारे वारकरी, kolhapur शहर व जिल्ह्यातील दिंड्यांनी नंदवाळ ते पुईखडी रोड गजबजला होता. नंदवाळ येथील विठ्ठलाच्या दर्शनासाठी तसेच पुईखडी येथे गोल रिंगण सोहळ्यासाठी हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेने kolhapur radhanagari मार्गावर गोकुळ दूध संघ, स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांनी भाविकांना उपवासाचे पदार्थ वाटपावर भर दिला होता. बलभीम सेवा संस्था, दत्त दूध संस्था कांडगाव, स्वामी समर्थ सेवा मंडळ, kolhapur कॅटरिंग असोसिएशन तसेच दानशूर व्यक्तींनी भाविकांना खिचडी, दूध, राजगिरे लाडू, केळी, पाणी बाटली, चहा असे उपवासाचे पदार्थ वाटप करण्यावर भर दिला दिसून आला. तर सामाजिक कार्यकर्ते प्लास्टिक कचरा गोळा करून सामाजिक बांधिलकी जोपासत होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.